नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदीप. येस, चुकीची लाइफस्टाईल आणि आपलं खराब होत असलेलं आरोग्य, येस, याच विषयावर आज आपण थोडं बोलणार आहोत आणि आपल्याबरोबर आहेत मार्गदर्शन करायला सरिता मॅडम. नक्कीच त्यांच्याकडून जाणून घेऊया की आजच्या 21व्या शतकात सुद्धा एवढ्या छान छान टेक्नॉलॉजी असताना सुद्धा आपलं चुकीच्या लाईफस्टाईलमुळे आरोग्य कसं बिघडत चाललंय. येस, तर आज त्यांच्याकडून बोलूया.
येस.
नमस्कार सरिता मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव सरिता आहे आणि मी एक आरोग्य प्रशिक्षक म्हणजेच वेलनेस कोच म्हणून कार्यरत आहे. तर बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम असतो की त्यांची जीवनशैली. तर सर, आपण असं बघायला गेलं तर 30 वर्षापूर्वीची जी लोकं होती आणि कंपॅरेटिव्हली आत्ताचे जे जनरेशन आहे, खूप सारे हेल्थ चॅलेंजेस आजकाल लोकांना होत आहेत.
येस.
ह्याचं कारणच आहे फक्त त्यांची जीवनशैली.
येस.
आता जीवनशैली म्हणजे काय? तर तुम्ही रात्री झोपल्यापासून, सकाळचं तर सोडून द्या, रात्री झोपण्याचा तुमचा टाइम सेट असणं आणि तिथून दिवसभर तुम्ही काय काय करता, काय खाता, काय पिता किंवा काय फिजिकल ऍक्टिव्हिटी करता, हे सगळं यामध्ये येतं आणि हेच कारण ठरतं तुमचं आरोग्य कसं ठरणार आहे किंवा कसं होणार आहे.
येस.
येस.
30-40 वर्षापूर्वीची अगोदरची जीवनशैली आणि आत्ताची जीवनशैली याबद्दल तुमचं काय मत आहे?
छान क्वेश्चन आहे सर. आपण असं बघायला गेलं तर आपले आजी आजोबा असतील किंवा आपले त्यांचे आई वडील असतील, तर तेव्हाचं जे लाईफस्टाईल होतं हे खूप चांगलं होतं.
येस.
कारण जे पण काही शेती केलेली जायची त्या शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल किंवा पेस्टिसाइड वापरले जात नव्हते. रासायनिक पद्धतीची खतं वापरली जात नव्हती. नैसर्गिक प्रमाणे जे खत येत होतं त्या पद्धतीनं शेती केली जायची.
येस.
घरचं जे खाणं असायचं तेच असायचं. जेव्हा आपल्याला संध्याकाळच्या वेळी, सायंकाळच्या वेळी काही भूक लागायची तर घरी आईनं बनवलेले लाडू असायचे किंवा गुळ शेंगदाणे असंच काहीसं आपलं खाणं होतं.
येस.
फिजिकल ऍक्टिव्हिटी होत्या, कारण बऱ्यापैकी लोकांचे 90% लोकांची शेती असायची आणि सुतारकाम, लोहारकाम अशी जरी काही कामं असेल तर या गावावरून त्या गावावर जाण्यासाठी पण व्हेकल नव्हते, बसेस नव्हत्या, तर बऱ्यापैकी सायकलचा उपयोग केला जायचा किंवा बरीचशी लोकं चालत जायची.
येस.
तर अशा पद्धतीने फिजिकल ऍक्टिव्हिटी होती. किंवा घरकाम, घरकाम जरी आपण म्हटलं ना, आजकालच्या लेडीजना प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे. साधं वाटण म्हटलं तरी एक मिक्सरचं बटन फिरवलं तरी वाटण होतं. पण पूर्वी असं नव्हतं. पूर्वी वाटण वरवंटा पाठा वापरला जायचा किंवा खलबत्ता असायचा, ह्याच्यामध्ये कुटलं जायचं किंवा सारवण्याचं घर असायचं, अशा फरशा वगैरे तेव्हा नसायच्या. तेव्हा फिजिकल ऍक्टिव्हिटी असायची किंवा नळाला पाणी नसायचं, नळच नव्हते, तर विहिरीतून पाणी ओढणं, अशा लेडीजना पण फिजिकल ऍक्टिव्हिटी होत्या. तर कम्पॅरेटिव्हली आत्ताचं जे जनरेशन बघितलं तर टोटली अपोज आहे.
येस.
कारण आता बघायला गेलं तर खाण्यापिण्याची पद्धत म्हटली तर आता लोकसंख्या इतकी वाढली की शेती कमी झालेली आहे, लोकसंख्या जास्त झालेली आहे. तर जे काही अन्नधान्य आपल्या आहारामध्ये येतंय त्याच्यामध्ये पूर्णपणे रासायनिक खतांचा वापर केला जातोय.
येस. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की आपण घरचंच खाऊन आजारी पडतोय.
हां, 100%, 100%. कारण घरचंच खातोय असं आपल्याला वाटतंय. पण आपल्या प्लेटमधून जे काही येतंय किंवा माझ्या शरीरामध्ये त्याचा जाऊन काय इम्पॅक्ट होणार आहे, हे कुठं लक्षात येत नाहीये. आणि जसं मी बोलले, की मधल्या वेळात जे खाऊचं टायमिंग असतं, मग ते इव्हनिंगचं असेल किंवा मिड मॉर्निंगचं असेल, यावेळी घरात जे असायचं, अवेलेबल असायचं तेच खाल्लं जायचं. पण आता त्याची जागा जी आहे पॅकेट फूडने घेतलेली आहे. आत्ताचं जनरेशन बघितलं तर KFC, McDonald's किंवा बरेचसे असे अलग पिझ्झा, बर्गर आहे, बर्गर किंग आहे. अशा ठिकाणी जाऊन लोकं म्हणजे त्या फूडचा एन्जॉय करतात आणि आज हां, स्ट्रीट फूडचा हां, ठेला कल्चर जरी म्हटलं ना, तरी आपण बघितलं गल्लोगल्ली गाड्या लागलेल्या आहेत खाण्याच्या.
स्ट्रीट फूड म्हणजे स्ट्रीट फूड. येस.
मग वडापाव म्हणू नका, चायनीज तर विचारू नका, समोसा आहे किंवा फ्रँकी आहे. त्याच पद्धतीत तुमचं मोमोज जास्त प्रमाणामध्ये चाललेलं आहे.
म्हणजे तसं बघायला गेलं तर ते आपण खाऊच नाही असं काही आहे का?
नाही, खाऊ नये असं नाहीये. जेवढं तुम्ही अव्हॉइड कराल वेल अँड गुड. पण त्यातनं पण जर तुम्हाला कधी वाटलं तर एन्जॉय करायचं आहे, तर तुम्ही लिमिटमध्ये खाणं, कंट्रोलमध्ये खाणं खूप गरजेचं आहे. पण ती तुमची लाईफस्टाईल नका बनवू, जीवनशैली नका बनवू, की बाबा रोज उठून मला या टायमिंगला जायचंच आहे, इव्हिनिंगला मी बाहेर पडली, कुठेतरी वास आला मस्त वडापावचा, समोसा पावचा, तर आपण जातो आणि नकळत ते खातो आणि एकच्या जागी 2 किंवा 3 खाणं होतं.
Yes.
हे असं नाही झालं पाहिजे. आणि अगेन्स्ट तुम्ही जसं विचारलं की बाबा जीवनशैली ही तुमच्या आरोग्यावर घातक ठरायला लागलेली आहे आजकालची. तर यासाठी मला थोडंसं बोलायला आवडेल. जीवनशैली इन the sense काय, की तुमचं रुटीन दिवसभराचं आणि पाणी कितपत प्यावं, कसं प्यावं हे नॉलेज प्रत्येकाला असतं, पण ते फॉलो केलं जात नाहीये.
Okay.
किंवा आहार, जेवणाशिवाय आपलं शरीर चालणार नाहीये. पण जेवणावरच चालतं का? तर बट ऑब्व्हियस जेवणामधून जे काही तुम्हाला न्यूट्रिशन मिळतात, जीवनसत्व मिळतात, ॲक्च्युली शरीर त्याच्यावर चालतं. ही Concept लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की शरीर आपलं कशावर चालतं.
Yes. Yes. Yes, yes. जसं की आपण म्हणतो की फक्त ह्याला हे अन्नधान्यच किंवा आपण जे खातो तेच आपल्या जीवनशैली बिघडवायला जबाबदार आहे की बाकी अजून काही गोष्टी आहेत?
नाही, अन्न तर आहेच आहे. कारण आपली पोषक मूलतत्वच आहेत अन्न, वस्त्र, निवारा, सगळी 3 गोष्टी आहेत. तर अन्न 100% तेवढंच जबाबदार आहे तुमचं आरोग्य खराब करण्यासाठी. जसं की तुम्ही मला एक प्रश्न विचारला की घरचं अन्नच आपलं आरोग्य खराब करण्यासाठी ठरतं का? तर 100% घरचं खाऊनच लोकं बऱ्यापैकी दवाखान्यात निघालेली आहेत. कारण घरचं खाणं कसं खावं हेच लोकांना माहीत नाहीये.
येस.
आणि फक्त अन्न नाहीये, पण तेवढंच तुमचं स्लीप पॅटर्न म्हणजे तुमची झोप ती पण तेवढीच मॅटर करते. तुम्हाला झोप पण जेवढी शरीराला गरजेची आहे तेवढी जर झाली नाही तर तुमच्या शरीरावर त्याच्यावर अगेन्स्ट तुमचा परिणाम होणार आहे. तर हे पण आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी.
म्हणजे
जसं की तुमची मुलं आहेत का?
येस.
कारण का आजकाल काय झालंय, आता मे महिना चालू आहे.
पीसफुल.
बऱ्यापैकी सगळ्यांच्याच घरात व्हेकेशन सुट्ट्या चालू आहेत. कोण गावी गेले, कुठे गेले आणि आजकाल कॉमन झालंय, की झोपायला आपल्याला 12-1 वाजतात. उठतो तर सकाळी आपण 6ला, कोण 5ला उठतं.
सर, पण ते कसं उठतो, एक गरज आहे, कारण जाऊन आपल्याला ऑफिस सांभाळायचं आहे किंवा ज्या महिला असतील त्यांना ऑफिस प्लस ऑफिसला जरी जात नसतील तरी मिस्टरांचा टिफिन बनवायचा आहे.
म्हणजे येस.
म्हणजे ते जबरदस्तीचं उठलं जायला लागलेलं आहे.
येस.
तुम्ही रात्री किती वाजता झोपता हे पण मॅटर करतं आणि तितकंच लवकर उठता. पण ते लवकर उठणं तुमचं शरीर तुम्हाला उठवतंय की तुमचा अलार्म तुम्हाला उठवतोय आणि जबरदस्तीनं उठता, हे पण खूप मॅटर करतं तुमच्या आरोग्यासाठी.
येस, येस, येस. नक्कीच. आणि ते झोप पण झाली त्याच्याबरोबर. कारण का काही दिवसापूर्वी मला झोप न व्यवस्थित असल्यामुळे सुद्धा चॅलेंजेस येत होते. ते वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंज असतात. कारण का झोप न व्यवस्थित झाल्यामध्ये ॲसिडिटी ही वाढतेच वाढते. काय मत आहे तुमचं, की बाबा अशा गोष्टींमध्ये आपली झोप कशी असली पाहिजे किंवा आपलं खानपान कसं असलं पाहिजे?
एक म्हण आहे, सकाळचं नाश्ता हा राजासारखा करावा, दुपारचं जेवण हे प्रजेसारखं करावं आणि रात्रीचं जेवण हे भिकाऱ्यासारखं करावं.
येस. Yes, yes.
आता ह्याचा शब्दशः अर्थ घेतला तर तुम्ही कुठेतरी चुकीचं काहीतरी करू शकता. राजासारखा म्हणजे फुल ऑन न्यूट्रिशनवाला सकाळचा तुमचा नाश्ता झाला पाहिजे. दुपारचं जेवण प्रजेसारखं म्हणजे लिमिट, बाबा पोट भरण्या इतपत. आणि रात्रीचं जेवण भिकाऱ्यासारखं म्हणजे अगदीच कमी प्रमाणामध्ये जेवढं तुम्ही जेवण घ्याल तेवढं तुमच्या आरोग्यासाठी चांगलं ठरेल. आणि जे पहिलं म्हटलं जायचं की सूर्यास्त झाल्यानंतर एका तासापर्यंत तुमचं रात्रीचं जेवण हे झालं पाहिजे. तशा पद्धतीत जर तुम्ही तुमची जीवनशैली केली तर खूप मदत होईल तुमचं आरोग्य चांगलं होण्यासाठी.
Yes.
काही आजार असतीलही पण ते रिव्हर्सेबल होण्यासाठी सुद्धा मदत होईल. आणि अगेन सेकंड क्वेश्चन होतं तुमचं झोप कशी असावी, तर झोप ही नेहमी साऊंड स्लीप असावी.
हं.
कमीत कमी 6 ते 7 तासाची झोप असली पाहिजे. प्रयत्न करा की रात्री 10 पर्यंत झोपण्याचा आणि ऑटोमॅटिक जेव्हा तुम्ही लवकर जेवाल, लवकर झोपाल तर तुमचं शरीर हे अलार्मची वाट नाही बघणार आहे.
येस.
ते ऑटोमॅटिक तुम्हाला 5-5:30 उठवणार आहे, कारण तोपर्यंत त्याची जी प्रोसेस आहे किंवा जे रिकव्हरी असते तुमच्या शरीराची ही झोपेमध्ये होत असते. त्यामुळे झोप ही तितकीच महत्वाची आहे.
येस. जसं की तुम्ही बोललात, की आपलं घरचंच खाणं म्हणजे मला थोडीशी क्युरिओसिटी आहे. कारण का आपण खातो तर घरचंच. कारण का आपलं जीवनशैली किंवा आपलं शरीर त्या रेग्युलर गोष्टीवरच चालतं. म्हणजे म्हणजे चपाती, भाजी, भात, भाकरी किंवा आपण अन्य गोष्टी खातो घरच्या. तर घरी तर आपण काही रोज समोसा बनवत नाही, वडा बनवत नाही किंवा पिझ्झा, बर्गर अशा काही गोष्टी बनवत नाही.
येस, बरोबर आहे.
पण नक्की त्या गोष्टी कशाप्रकारे असल्या पाहिजेत आपल्या?
सर, जशी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं ऑलरेडी त्याच्या लाईफस्टाईलमुळे वजन जास्त आहे, कमी आहे, अगेन्स्ट त्याच्यानुसार त्याचा आहार ठरणार आहे. तर जसं तुम्ही बोलले की घरचं जेवण, हा 100% तुम्ही घरचं जेवण खावा, कारण घरच्या जेवणामध्ये माया असते.
Okay.
कारण जी काही स्त्री असेल, मग ती तुमची बहीण असेल, पत्नी असेल, आई असेल, वहिनी असेल, कोणी असेल, ती जेव्हा बनवते ती त्या इंटेन्शननी बनवते की माझ्या परिवार हे जेवण खाणार आहे.
Yes. Yes.
तर अगेन्स्ट पहिलं तर त्याच्यामध्ये खूप सारं प्रेम असतं. सेकंड थिंग, घरच्या गोष्टी असतात ह्या फ्रेश बनवल्या जातात, रोजच्या रोज बनवल्या जातात.
Right.
शिळं अन्न आपण प्रेफर नाही करत. बऱ्यापैकी सकाळचं जेवण सकाळी, संध्याकाळी तुम्ही नव्यानं बनवा. हां, आणि 24 तासात बाबा तुम्ही ठीक आहे, सकाळची भाजी जर शिल्लक राहिली तर रात्री डेफिनेटली ती तुम्ही खाऊ शकता. असं बिलकुल पण नाही आहे की लगेच टाकून द्यायचे किंवा फेकून द्यायचे. तर हे घरचं जेवण आणि प्रत्येक व्यक्तीनुसार त्याचा आहार ठरलेला आहे सर.
Yes, yes.
कारण मी एक वेलनेस कोच आहे जसं मी बोलले, तर आम्ही व्यक्तीनुसार त्याचा जो पर्सनलाइज प्रोग्राम आहे तो तसा ठरवतो. कारण प्रत्येक व्यक्तीची गरज ही वेगळी आहे जेवण जेवण्याची, तर त्या पद्धतीत त्याला डिझाईन करून दिलं जातं.
Yes, yes. Yes.
उपाशी बिलकुल पण राहायचं नाहीये, तुम्हाला जेवण ही तुमची नीड आहे, तर तेवढं जेवणं खूप गरजेचं आहे.
Yes. म्हणजे तुमच्या याच्यातून असं समजतंय की ह्या गोष्टी आपण बदलल्यामुळे आपल्याला होणारे आजार कदाचित बदलू शकतात.
अशा पद्धतीत चालतं. हां, कोणतेही आजार हे तुम्हाला जन्मताच नसतात.
येस.
जर तुम्ही म्हणाल की जन्मलेल्या मुलांना शुगर असेल तर ती मे बी त्याच्या आईला असेल किंवा ती टाईप 1 मध्ये काउंट केली जाते.
खरं बोलताय तुम्ही.
पण त्याच्यानंतरचे जे आजार आहेत जे विशीनंतर येतात, विशीनंतर येणारे आजार हे फक्त आणि फक्त तुमच्या लाईफस्टाईलमुळे येतात.
म्हणजे एज ऑफ 20 नंतर होणारे आजार. Yes.
तर विशीनंतर जे आजार येतात हे फक्त आणि फक्त तुमची लाईफस्टाईल ठरवते की तुम्ही कशा पद्धतीत तुमची जीवनशैली आहे, तुम्ही काय खाता, काय पिता, तुमचा झोपण्याचा पॅटर्न काय आहे, या सगळ्या गोष्टी ठरवतात तुमचा आजारपण येण्यासाठी.
Yes. Yes.
आणि कोणताही आजार हा बाबा लाईफ टाईमसाठी नसतो. जर जसं तुमच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे हे आजार आलेले आहेत, तुम्ही तुमच्यामध्ये काही बदल केले तुमच्या आहारामध्ये, तुमच्या दिवसभराच्या जीवनशैलीमध्ये, तर जसे आजार आलेत ना तसे ते रिव्हर्सेबल जातात.
Yes.
आणि एक सांगायला मला आवडेल की शरीर हे आपलं खूप स्मार्ट आहे.
Yes.
प्रत्येक गोष्टीची धोक्याची घंटा ती गोष्ट होण्याआधी शरीर तुम्हाला देत असतं. ते फक्त वेळेवर जाणून घेणं खूप गरजेचं आहे सर.
Yes, yes. Okay, okay. तर मी तुमच्या एका ऑडिओ क्लिपमध्ये किंवा स्टोरीमध्ये ऐकलं होतं की तुम्ही ते पाहुण्यांचा एक उदाहरण देता, म्हणजे मला ते आवडलं आणि ते पुन्हा एकदा इथं जाणून घ्यावं असं वाटलं, कारण का बऱ्याच जणांनी ते ऐकलं नसेल. ते पाहुण्यांचं उदाहरण का मला वाटलं, कारण का ते मी रिलेट केलं.
ओके.
रिलेट केलं मी स्वतःशी आणि काही ना काही करेक्शन्स केले. तर नक्कीच ते उदाहरण तुम्ही एकदा आम्हाला जरा सांगू शकाल का?
हां. तर आपण बघतो की प्रत्येक व्यक्तीच्या घरी काही कोणी ना कोणी पाहुणे येत असतात. तर असं मला वाटतं इथं जेवढे ऑडियन्स असेल किंवा जेवढी लोकं असतील, त्या कोणालाही पाहुणे साधारणतः सिटी लेव्हलला बघितलं तर 2-3 दिवसासाठी आवडतात किंवा अगदीच जवळचे असेल, जसं मम्मी असेल किंवा कोणाची बहीण असेल, तर बाबा एक 8 दिवस आवडतात, पण त्याच्यापेक्षा जास्त दिवस पाहुणे कोणाला कधी आवडत नाहीत.
येस. नाही आवडत.
हां, तर तसंच सेम आहे, रिलेट करा तुमचे जे आजारपण आहे, ही तुमच्या शरीरामध्ये जेव्हा येतात तेव्हा ते पाहुणे बनून येतात.
येस. येस.
आणि जसं तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये आलेल्या अदर व्यक्ती तुमचा फॅमिली सोडून ते जास्त दिवस सहन होत नाहीयेत, तसं जे तुमचं शरीर आहे त्या शरीरामध्ये तुमचं बीपी असेल, शुगर असेल, थायरॉइड असेल, ॲसिडिटी असेल, असे काही आजार असतील, हे पाहुणे बनून येतात.
येस.
तर ते तुम्हाला परमनंटली आवडणार आहेत कसं?
नाही, नक्कीच, नक्कीच.
हां, तर हे असं आहे की जसे पाहुणे तुम्हाला जास्त दिवस आवडत नाहीत, तसं तुमचं शरीर आहे, त्या शरीराला ह्या गोष्टी का आवडतील?
म्हणजे Yes. तुमच्याकडून आज खूप अशी छान छान अशी माहिती मिळालेली आहे. कारण का आपण दिवसभराची लाईफस्टाईल करेक्शन केल्यामुळं तर थोडंसं एक शेवटचे 1-2 मिनिटं, ती लाईफस्टाईल सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत कशी असावी असं तुमचं काय मत आहे?
येस, हे सांगायला मला खूप आवडेल. तुम्ही एकतर पहिलं स्वतःला ठरवा की रात्री माझी झोप किती वाजता असावी.
येस.
आणि मी तर सजेस्ट करेन 10-10:30 हा तुमचा लास्ट टाईम असला पाहिजे झोपण्याचा.
Yes.
तर तुम्ही पहिला झोपण्याचा टाईम सेट करा, त्याच्यानंतर तुमचं उठण्याचा टाईम सेट करा. जेव्हा तुम्ही उठाल तर स्वतःसाठी टाईम देणं खूप गरजेचं आहे.
Right.
मग ती फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल किंवा मेडिटेशन असेल, काही असेल, पण स्वतःसाठी टाईम द्या.
Right, right.
कारण 24 तासातला तुम्ही अर्धा तास सुद्धा स्वतःसाठी जगू शकत नसाल तर त्या जगण्याला अर्थ नाही आहे. कारण शरीर हे तुम्हाला सारखं सारखं मिळणार नाहीये, एकदाच मिळाले पण त्याला जपणं खूप गरजेचं आहे.
Right, right, right.
तर सकाळचा अर्धा ते पाऊण तास हा तुम्ही तुमच्या वैयक्तिक स्वतःच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा मेडिटेशन असेल किंवा तुम्ही स्वतः योगा करताय, वॉक करताय, व्हॉटएव्हर, त्या गोष्टीसाठी द्या. त्याच्यानंतर जसं मी सांगितलं, नाश्ता हा फुल ऑफ न्यूट्रिशनवाला असला पाहिजे. तर तशा पद्धतीचा नाश्ता तुमच्याकडं असला पाहिजे की जेणेकरून सकाळी मिनिमम तुम्हाला 18 ते 20 ग्रॅम प्रोटीन मिळेल त्या नाश्त्यातून.
Yes.
असा नाश्ता तुमचा असला पाहिजे. जेवणाचा टाइम सेट करा, नाश्त्याचा टाइम सेट करा. जेवणाचा टाइम जे आहे, डोक्यावर जेव्हा सूर्य येतो तेव्हा तुमचा जठराग्नी खूप चांगला असतो, तेव्हा तुम्ही खाल्लेलं चांगलं डायजेस्ट होतं. तर साधारणतः 12 ते 1:30च्या दरम्यान तुमचं दुपारचं जेवण ठेवा. इव्हिनिंगला काही ना काही खावा, कारण जर 4 तासांनी काही ना काही हेल्दी, Against healthy हा शब्द वापरला मी, Healthy खाण्याची गरज असते.
Yes. Yes, yes.
काहीतरी खायला सांगितले म्हणून पॅकेट फूड खाणं किंवा अनवॉन्टेड गोष्टी खाणं हे नका करू. हेल्दीवाले ऑप्शन चूज करा. आणि अगेन्स्ट तुमचं जे डिनर येतं ते सूर्यास्त झाल्यानंतर 1 तास म्हणजे साधारणतः 7-7:30 पर्यंत तुमचं रात्रीचं जेवण आहे करा. आणि हा, हे सगळं करता करता जे पाणी आहे ते पाणी खूप छान पद्धतीत एक 2.5 ते 3 लिटर, अगेन्स्ट मी जसं सांगितलं प्रत्येक व्यक्तीनुसार त्याची पाण्याची गरज आहे, पण मिनिमम 2.5 ते 3 लिटर दिवसभरात तुमचं पाणी कंप्लीट करण्याचा प्रयत्न नक्कीच करा.
Yes. Yes. येस. नक्कीच मी तुमच्या एका सेशनमध्ये ऐकलं होतं, की सगळ्यात बेस्ट न्यूट्रिशन हे पाणी आहे.
हां, येस, कारण तुमच्या बॉडीमध्ये जेवढे पण श्वासामार्फत किंवा तुमच्या खाण्यामार्फत किंवा जे काही तुमचे शरीराचे पोर्स आहेत त्यानुसार जे काही टॉक्सिन्स तुमच्या शरीरामध्ये जात असतात, तर ते फ्लश आउट करण्याचं काम हे पाणी करतं. तर 100% पाण्याचा इंटेक जेवढा तुमचा चांगला असेल तेवढं तुमचं शरीर चांगलं राहू शकतं.
Yes, thank you. तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आमच्या ह्या गोष्टींना दिला. मित्रांनो बघा ना, म्हणजे आजच्या चुकीच्या लाईफस्टाईलमध्ये मॅडमनी आपल्याला एवढं छान मार्गदर्शन केलंय आणि ह्या गोष्टीचा अवलंब आपण करणं हे आपली जबाबदारी आहे. कारण का काय झालंय आजकाल वेळ नाही, वेळ नाही म्हणत आपण सर्व गोष्टी टाळत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आरोग्य आपण टाळत असतो. तर त्या गोष्टींमध्ये आपण फर्स्ट प्रायोरिटी, आपले कितीही गोल मोठे असले, कितीही आपली स्वप्न मोठी असली, तर आपली फर्स्ट प्रायोरिटी ही आपले हेल्थ असली पाहिजे.
येस. यासाठी लास्ट मला एक सांगायला आवडेल की तुमच्याकडे जेव्हा म्हणजे लहानपण असतं, बालपण असतं.
येस.
बालपण असतं तेव्हा आरोग्य पण असतं, वेळ पण असतो, पण पैसा नसतो.
येस.
प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही आई-वडिलांकडे तुम्हाला मागावं लागतं.
येस.
जसं तुम्ही परत मिडल फेजमध्ये जाता, म्हणजे 25 ते 40 हे जे असेल, तेव्हा तुम्ही पैसे कमवणं हा तुमचा गोल असतो. तर तिथं तुम्ही काय करत असाल, तुमच्याकडे 100% पैसा असतो, वेळ आरोग्य पण असतं, पण तुमच्याकडे वेळ नसतो. का? कारण तुम्ही पैसे किंवा तुमचे स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे लागलेला आहे. आणि एंड ऑफ the point जेव्हा तुमची रिटायरमेंट होते आणि लाईफ एन्जॉय करण्याचा जेव्हा वेळ होतो, तेव्हा बट ऑब्व्हियस तुमच्याकडं वेळ असतो, पैसा असतो, पण तुमचं आरोग्य नसतं.
आरोग्य नसतं. येस. खूप महत्त्वाचं बोललेलं आहे.
तर येस, आरोग्य जपणं खूप गरजेचं आहे.
Yes. Thank you madam. तुम्ही एवढं छान मार्गदर्शन केल्याबद्दल thank you.
नमस्ते. Thank you.
तर भेटूया आपण पुढच्या अशाच एका छानशा सेशनमध्ये, नेक्स्ट सेशनमध्ये. तर नक्कीच तुम्ही तयार राहा. आम्ही घेऊन येत आहोत छान-छान गोष्टी तुमच्यासाठी आरोग्याबद्दल.
Thank you.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.
Thank you.